अवैध दारू वाहतूक करणाऱ्या स्विफ्ट गाडी वडवणी पोलिसांनी ताब्यात घेतली. यामधून मोठ्या प्रमाणात दारूचे बॉक्स पोलिसांनी जप्त केले आहे. ही कारवाई गुरुवार दिनांक 25 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता केली होती. म्हणून या प्रकरणी आज शुक्रवार दिनांक 26 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजता वडवणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. बीडकडून शिरसाळाकडे जाणारी स्विफ्ट गाडी वडवणी येथील निवडणूक विभागाच्या पथकाने तपासणी केली. यामध्ये तपासणी केली असता IB कंपनीचे दारूचे बॉक्स आढळून आले असल्याने ही गाडी ताब्यात घेत दोन जणांविरोधात वडवणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक, वडवणी येथे कार्यरत असलेले SST निगराणी पथकाने काल सायंकाळी 7 वाजण्याच्या दरम्यान बीड येथून शिरसाळाकडे जात असलेल्या गाडी क्रमांक MH 14 MK 8559 या गाडीमध्ये विनापरवाना IB कंपनीच्या 96 दारूचे काचेची बॉटल, त्याची किंमत 19,200 रुपये दारू विनापरवाना वाहतूक करत असल्याचे निदर्शनास आले. यामध्ये गाडी चालक शेख इम्रान शेख अली, राहणार शिरसाळा, उद्धव उत्तमराव काळे, राहणार पौळ पिंपरी, तालुका परळी, जिल्हा बीड यांच्यावर वडवणी पोलीस स्टेशनला कलम 65 ई दारूबंदी अधिनियम, कलम 183 मोटार कायद्यासह अधिनियमाने गुन्हा दाखल करण्यात आला. यावेळी वडवणी पोलीस स्टेशनचे API Aman Shirsat, पथक प्रमुख म्हणून RS Sathe, सहाय्यक VG Waghmare, सहाय्यक पवार YB, police कर्मचारी Vitthal Gite, police constable Kharat Gite, videographer Shubham Gonde आदी उपस्थित होते. याचा पुढील तपास वडवणी पोलीस स्टेशनचे API Aman Shirsat यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल वाघमारे हे करत आहेत.